सज्जनगड सातारा जिल्ह्यातील सह्याद्रीच्या डोंगररांगामध्ये वसलेला एक अत्यंत सुंदर असा किल्ला आहे. किल्ल्यावर जात असताना आजूबाजूला असणाऱ्या दऱ्याखोऱ्यांचं सुंदर आणि मनमोहक असं दर्शन देखील या किल्ल्यावर जात असताना घडतं. किल्ल्यावर जाण्यासाठी चांगला रस्ता देखील बांधला आहे. साताऱ्यापासून 15 किलोमीटर अंतरावर सज्जनगड किल्ला आहे. सज्जनगड किल्ला हा महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात असणाऱ्या परळी खोऱ्यामध्ये आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 3350 फूट उंचीवर आहे. किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत जाण्यासाठी सुमारे 200 ते 300 पायऱ्या चढून या किल्ल्यावर जावं लागतं. या सज्जनगड किल्ल्याची ऐतिहासिकता काय आहे, हा किल्ला कोणी बांधला, यावर श्री समर्थ रामदास स्वामी केव्हा आले, याबद्दलची अधिकची माहिती घेऊया तुषार विनायक पाठक, व्यवस्थापक, श्री रामदास स्वामी देवस्थान यांच्याकडून.
नमस्कार, मी तुषार विनायक पाठक, व्यवस्थापक, श्री रामदास स्वामी संस्थान सज्जनगड. तर सज्जनगडाचा इतिहास फार पुरातन आहे. सज्जनगड ही अस्वलायन ऋषींची तपोभूमी आहे आणि अस्वलायन ऋषींचे पहिल्यांदा सज्जनगडाचं नाव अस्वलगड, अस्वलीगड असंच होतं, अस्वलायन ऋषींची तपोभूमी असल्यामुळे. त्यानंतर याचे उल्लेख शिलाहार राजा भोज दुसरा याचा कारकिर्दीत सापडतात. सज्जनगडाची बांधणी त्याने केल्याचा आपल्याला उल्लेख सापडतो. त्यानंतर शिवाजी महाराजांनी हा आदिलशाहीकडनं गड जिंकून घेतला आणि याचं नामकरण सज्जनगड असं केलं. समर्थांना श्री समर्थ रामदास स्वामी हे पूर्ण भारत भ्रमण करत असत, एका ठिकाणी राहत नसत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना विनंती केली की तुम्ही एका जागेवर जर राहिले, एका ठिकाणी राहिले तर मला तुमचं मार्गदर्शन आणि उपदेश घ्यायला वेळोवेळी आपल्याला भेटता येईल. त्याप्रमाणे समर्थ शिवाजी महाराजांच्या विनंतीला मान देऊन या आता आपण ज्या वास्तूत बसलो आहे त्या वास्तूत येऊन राहिले. ही वास्तू म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा वाडा, तो त्यांनी समर्थांना राहायला दिला. आणि त्यावेळचे किल्लेदार जिवोजी काटकर यांना विनंती केली की समर्थ इथे राहायला येत आहेत तर त्यांची सर्व व्यवस्था करावी, त्यांना जेव्हा यायचं तेव्हा येऊ द्यावं, जेव्हा द्यायचं तेव्हा जाऊ द्यावं. त्याप्रमाणे समर्थ शिवाजी महाराजांच्या विनंतीला मान देऊन शेवटचे 6 वर्ष आयुष्यातले इथे राहिले. 1676 ते 1682 असं त्यांचा निवास या गडावर होता आणि 1682 साली त्यांनी याच वास्तूत देह ठेवला. आता जसं सज्जनगडावरची समाधी तुम्ही बघता, ती समाधी म्हणजे पूर्वी एक खड्डा होता, त्या ठिकाणी समर्थांवर अग्निसंस्कार केले आणि त्या ठिकाणी समर्थांची समाधी जी आहे ती स्वयंभूरित्यावरती आलेली, ती कोणी बांधणी केलेली नाही आहे. आणि जेव्हा संभाजीराजांना समजलं की सत्र समर्थांनी देह ठेवला आहे तेव्हा ते स्वतः इथे आले आणि 2 महिन्यांच्या कारकिर्दीत त्यांनी हे संपूर्ण दगडी बांधकाम करून घेतलं. समर्थांची अशी इच्छा होती की माझ्या समाधीच्या वरती रामरायाच्या मूर्तींची स्थापना व्हावी. त्याप्रमाणे छत्रपती संभाजीराजांनी या त्यांच्या समाधीच्या वरती रामरायाच्या मूर्त्यांची स्थापना केली. रामराया, सीतामाई, लक्ष्मण, हनुमान असे समोर हे जे आहे त्यांच्या मूर्त्यांची स्थापना केली समाधीच्या वरती. आणि दगडी बांधकाम त्यांच्या कारकिर्दीत पूर्ण झालेलं आपल्याला अजूनही बघायला मिळतं. भक्कम बांधकाम आहे आणि त्याचे पुरातन चिन्ह पण बघायला मिळतात. रामाच्या मूर्त्या पण वैशिष्ट्यपूर्ण आहे. श्री अणीकर नावाचा एक अंध कारागीर होता, तर तंजावरजवळ एक खेड आहे, त्या खेड्यातून आलेला होता तो. त्याच्याकडनं समर्थांनी त्याला दृष्टी देऊन हे समर्थ रामरायाच्या मूर्त्या करून घेतल्या. राम, सीता, लक्ष्मण या मूर्त्या समर्थांनी स्वहस्ते 5 दिवस त्याची पूजा केली आणि नंतर त्यांनी त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांच्या समाधीच्या वरती स्थापित करण्यात आला.
समर्थ रामदास स्वामी यांनी आयुष्यातील शेवटची 6 वर्ष सज्जनगड येथे राहिले. 1682 मध्ये समर्थ रामदास स्वामी यांनी याच गडावर त्यांचा देह ठेवला. अशी ही पवित्र भूमी असलेला हा सज्जनगड किल्ला आहे. या किल्ल्यावर हजारो भक्तगण आणि शिवप्रेमी दररोज येत असतात. News 18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.